श्री स्वामी समर्थ. आज जरा मोड आलेली मटकी घेतली होती विकायला ती दारावर, तर मस्त आज म्हणलं चला आज मिसळपावची रेसिपी बनवू. तर त्यासाठी बघा आपण एका स्टीलच्या भांड्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं दोन ग्लास, कारण की आपल्याला ही मटकी चांगली उकडून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. आता मस्त मीठ टाकायचं आणि हळद टाकायची एक चमचा, आणि ही मटकी या पाण्यामध्ये टाकून घ्यायची आणि छान आपल्याला वाफवून घ्यायची आहे. आता मटकी उकडून घ्यायला काय जास्त टाईम लागत नाही, लवकरच मटकी मऊ होती आणि जास्त लई मऊ पण आपल्याला करायची नसती, मध्यमच ठेवायची असती. मस्त बघा उकळी फुटली. आता आपण मटकी छान वाफळलेली आहे, तर एका पातेल्यावरती जाळी ठेवून त्याच्यामध्ये उलटून घेऊ मटकी, आणि खालचं आपल्याला जे पाणी आहे मटकी वेगळी आणि ते पाणी आपल्याला कट बनवण्यासाठी वापरायचं आहे, कारण की मटकीची आणि हळदीची छान चव त्याच्यामध्ये उतरली गेलेली असते. आता कट बनवण्यासाठी आपल्याला काही मसाला करायचा आहे, तर त्यासाठी खोबरं भाजून घ्यायचं आहे. थोडीशी तेलाची धार टाकून खोबरं छान असं लालसर भाजून घ्यायचं. मस्त बघा खोबरं आपलं भाजलेलं आहे. आता आपण कांदा कांदा आता तुम्ही कशा पण प्रकारचा कट करू शकता, उभा पण कट करू शकता आणि मी बारीक कट करून घेतलेला आहे. थोडीशी तेलाची धार टाकून छान कांदा परतून घ्यायचा कलर बदलेपर्यंत, कारण की तेल टाकलं का कांदा भाजायला लवकर मदत होते. त्याच्यामुळे छान आता आपण कांदा भाजून घेऊ. तर कांदा भाजलेला आहे साईडला करून टोमॅटो एक चिरून घेतलेला आहे, ते पण आपण भाजून घेऊ. तर आता दोन्ही भाजलेला आहे आणि एक आल्याचा तुकडा आणि लसूण पण आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे. थोडंसं तेल टाकायचं आणि याला पण भाजून घ्यायचं. आता व्हिडिओमध्ये थोडाफार तुम्हाला आवाज येत असेल वेगळा, वरती थोडंसं बांधकाम सुरू असल्यामुळं आवाज येतो. आता हे सगळं भाजलेलं आहे, आपण ह्याला थंड करून नंतर बारीक करणार आहोत. आता तोपर्यंत आपण पिवळी बटाट्याची भाजी बनवून घेऊ. बटाटे उकडून आपण बारीक करून घेतलेले आहेत मॅश करून. इकडं कढई गरम झाली, तेल टाकून एक चमचा आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान तटली की नंतर आपल्याला एक चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे हे छान फुटून द्यायचे, कलर बदलून द्यायचा मस्त. नंतर एक कट करून घेतलेली मिरची, नंतर बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, कांदा छान परतून घ्यायचा आहे. आता बरेचसे जण मिसळ बनवताना बटाट्याची भाजी स्किप करतात, पण बटाट्याची भाजी मिस म्हणजे सगळेच भरपूर सगळेच सामान बरोबर असलं का की म्हणजे मिसळ आपली परफेक्ट बनते, त्यामुळं बटाट्याची भाजी गरजेचीच आहे. मस्त असं बघा हळद टाकून आता आपण कांदा बी छान परतला आहे, याच्यामध्ये बटाटं टाकून घेऊ.
मस्त अशी बटाट्याची आपली पिवळी भाजी तयार आहे. चवीपुरतं याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि वरतून नंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. जरी तुम्ही बटाट्याची नाही भाजी बनवली, कट आणि परफेक्ट जमला का तरी पण चालतं, चव छान होते. पण बटाट्याच्या भाजीने आणखी चव येते, त्याच्यामुळं मी बनवलेले आहे. आणि आपला मसाला आता इकडं गार झालेला आहे. तर मसाला आपण काय करू, मटकीचं थोडंसं पाणी राहिलेलं आहे तेच त्याच्यामध्ये टाकून थोडासा बारीक करून घ्यायचा. थोडंसं पाणी टाकलं म्हणजे बारीक व्हायला मदत होते. मस्त असा आपला बघा मसाला बारीक झालेला आहे सगळं. आता कढई गरम करायला ठेवली. आता कट बनवायचं म्हणलं की तेल भरपूरच वापरायचं, कारण की तेलावरच खरं तर कट असतो. तसं सगळं सामान भरपूरच पाहिजे आणि करण्याची पण पद्धत थोडीशी प्रत्येकाची वेगवेगळी असती. तर भरपूर तेल आणि आपण हे मसाला याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता छान मसाला आणखी थोडासा परतून घ्यायचा. छान तेल सुटायला लागले बघा त्याला. कोणतीही भाजी बनवताना जेवढे मसाले परतून घेतो तेवढी भाजीमध्ये चव छानच उतरते आणि मस्त लागते भाजी खायला. आता एक चमचा हळद, एक चमचा धना पावडर आणि कट आपल्याला मस्त झणझणीत तिखट करायचं आहे. लाल मिरची खूप तिखट आहे, दोन चमचे लाल मिरची पावडर आणि दोन चमचे आपल्याला मिसळचा मसाला टाकायचा आहे. मस्त आता हे मसाले आणखी परतून घेऊन हेच थोडंसं पाणी टाकून मसाल्याला चांगलं तेल सुटून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये छान तेल सुटेपर्यंत मी मसाला परतून घेते. त्याच्यामुळे काय होतं, भाजीला छान अशी एक नंबरच चव येते. मस्त असं बघा तेल सुटलेलं आहे. आणि आता आपण मटकीचं जे पिवळं पाणी काढून ठेवलेलं होतं ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आता साईडला मी दुसरं पाणी पण गरम करून घेतलेलं आहे. थंड पाणी शक्यतो टाकूच नका, कारण की कटला कसं जास्त तर्री गरम पाण्याने लवकर तर्री येते आणि कट म्हणलं की तर्री आलीच, त्याच्यामुळं गरम पाणी करून टाकायचं. आता तुमच्या गरजेनुसार तुम्ही पाणी टाकू शकता. मला एवढं थोडंसं घट्ट वाटतं आहे, आणखी थोडंसं टाकणार आहे मी. मस्त असं बघा आता उकळी फुटलेली आहे. मस्त छान बघू शकता तुम्ही, तरी लगेच वरती येते गरम पाण्याने, त्याच्यामुळं गरम पाणीच टाकायचं. आणि आता आपल्या मटकीच्या पाण्यामध्ये उकडताना आपण मीठ टाकलेलं होतं, त्यानुसार मीठ टाकून घ्यायचं. मस्त असं बघा झणझणीत आपला कट तयार आहे. आणखी थोडासा याला कडून द्यायचा. भाजी कडली की चव आणखी वाढते. ह्या छोट्या छोट्या गोष्टी कधीही स्वयंपाक बनवताना लक्षात ठेवल्या म्हणजे आपला स्वयंपाक एक छानच होतो.
कोणत्याही गोष्टीची गडबड करून चालत नाही. मस्त आता वरती कोथिंबीर टाकून घेऊ आणि छान याला थोडंसं कडवून घेऊ. तर मस्त बघा आपला कट तयार आहे. मस्त अशी तरी आलेली आहे आपल्या कटाला. मिसळपाव म्हणलं की कट एक नंबरच झाला पाहिजे. आता प्लेटमध्ये आपण लावून घेऊ. तर आधी खाली काय करायचं, बटाट्याची भाजी टाकायची. मटकी टाकून घेतल्यानंतर आपल्याला वरतून फरसण टाकून घ्यायचं आहे. आता आम्ही हे आणलेलं तुलसी नाव आहे त्या फरसणच्या पुढ्यावर, मोरचं पण वापरू शकता आणि मी तुलसी आणलेलं आहे, छान आहे फरसण. वरतून कट टाकून घ्यायचा. मस्त असा तरीबाज आपला झणझणीत कट. नंतर बारीक चिरलेला वरून कांदा आणि थोडीशी नंतर कोथिंबीर घालून घ्यायची. मस्त आपलं बघा मिसळपावचं पूर्ण थाली तयार आहे. इकडे बारीक कट केलेला कांदा, लिंबू, थोडं एका वाटीमध्ये फरसण, एका वाटीमध्ये दही आणि बारीक शेव आहे एका वाटीमध्ये लसूण शेव आणि पाव. मस्त झणझणीत अशी मिसळपाव तयार आहे. नक्कीच तुम्ही अशा प्रकारे ट्राय करा आणि आवडल्यास नक्कीच आपल्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.